परतवाडा अकोला आणि परतवाडा amravati मार्गावर सध्या जिवंत बॉम्ब फिरत आहेत. हो, आपण बरोबर ऐकलंय, जिवंत बॉम्ब. या मार्गावर धावणाऱ्या अनेक ट्रॅव्हल्स गाड्या कोणत्याही अधिकृत परमिटशिवाय प्रवासी सेवा पुरवत आहे. विशेष म्हणजे या गाड्या थेट बस स्थानकासमोरून प्रवाशांना उचलून amravati आणि अकोला मार्गावर धावतात. प्रशासनाच्या डोळ्यादेखत आरटीओ विभागाने या गाड्यांपैकी काही तर गुजरात राज्यातील जी जे क्रमांकाच्या असून ज्यांचं आरटीओ मध्ये अद्याप R M O reassignment of motor ownership झालेली नाही, अशा गाड्या जर अपघातग्रस्त झाल्यात तर प्रवाशांना कोणताही शासनाकडून विमा लाभ मिळणार नाही. परिणामी सर्वसामान्य प्रवाशांचे आयुष्य धोक्यात. आरटीओ विभागाने या अनधिकृत गाड्यांचे नंबर जारी केलेत. यामागे आणखी एक धोकादायक बाजू म्हणजे या ट्रॅव्हल्स चालकांचे काही राजकीय नेत्यांसोबत असलेले संबंध. हे संबंध वापरून प्रशासनावर दबाव आणला जातोय आणि त्यामुळे amravatiच्या आरटीओ अधिकारी उर्मिला पवार आणि वाहतूक निरीक्षक रीता उईके या दोघींच्याकडनं कोणतीही ठोस कारवाई होताना दिसत नाही. शासनाच्या नियमांची सरळ सरळ पायमल्ली, प्रवाशांच्या सुरक्षेची पूर्णतः हेळसांड आणि हे सगळं प्रशासनाच्या नजरेसमोरूनच. हे केवळ दुर्लक्ष नाही, हे अक्षम्य अपराध आहे.